नांदेड जिल्ह्यातील मुदखेड जंक्शन रेल्वे स्थानकावर आज सकाळी रेल्वे पटरीवर गिट्टी टाकत असताना ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्याने काही वेळ रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. तर सुदैवाने ट्रॅकवर कुठलीही रेल्वे आली नसल्याने मोठा अनर्थ आज टळला आहे. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड येथील मुदखेड रेल्वे स्थानकामध्ये दुरुस्तीचे काम सुरू आहे. या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यात आले होते. हाच ट्रॅक्टर आज पलटी झाला आहे. आज गुरुवार दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान मुदखेड रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 व 2वर ट्रॅक्टरमधून गिट्टी टाकणे चालू होते. गिट्टी टाकत असताना चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर चढला तर ट्रॅक्टरच्या मागील ट्रॉली रेल्वे पटरीवर पलटी झाली. ही घटना घडली त्यावेळी रेल्वे स्थानकामध्ये खूप कमी प्रवासी होते. रेल्वे पटरीवर ट्रॅक्टर व ट्रॉली पलटी झाल्यामुळे काही वेळ रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. तर सुदैवाने ट्रॅकवर कुठलीही रेल्वे आली नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला असल्याचे आज रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान बोलल्या जात आहे.